जगात सर्वात कंजूस आहेत या चार राशी. पैसे वाचवण्यात माहीर आहेत या राशी. राशीचक्रात अशा काही राशी आहेत जे पैशांचा खूप जपून वापर करतात. जर तुमच्याकडे पैसे वाचवण्याची गुणवत्ता असेल तर तुम्ही अनेक आर्थिक समस्या टाळू शकता. वाचवलेले पैसे आपल्याला नेहमीच उपयोगी पडतात. ज्योतिषशास्त्रानुसार काही राशी या गुणांनी भरलेले असतात. ते खूप विचारपूर्वक पैसे खर्च करतात आणि पैशांची बचत करतात. आज आम्ही तुम्हाला या राशींची माहिती देणार आहोत. त्यातील पहिली राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक भौतिक सुखाकडे सहज आकर्षित होतात, परंतु ते ऐषारामावर पैसे खर्च करण्यापूर्वी दोनदा विचार करतात. तुम्हाला त्यांच्याकडे असे काही सापडणार नाही जे त्यांच्यासाठी उपयुक्त नाही. ते आवश्यक गोष्टीवर गरजेनुसार पैसे खर्च करतात, परंतु फालतू खर्चापासून दूर राहतात. त्यांच्याकडे पाहून तुम्हाला वाटेल की ते स्वतःवर खूप पैसे खर्च करतात. दुसरी राशी आहे ती म्हणजे कन्या. कन्या राशीच्या लोकांमध्ये लहानपणापासूनच पैशाची बचत करण्याची गुणवत्ता विकसित होते. जोपर्यंत ते कोणावर तरी अवलंबून राहतात तोपर्यंत ते थोडेफार खर्च करू शकतात, परंतु जेव्हा ते स्वतः कमावू लागतात तेव्हा ते प्रत्येक पैशाचा हिशोब ठेवतात. ते पैसे वाचवण्याबाबत इतके गंभीर आहेत की अनेक वेळा ते जीवनावश्यक वस्तूही खरेदी करत नाहीत. या राशीच्या लोकांना बँक बॅलन्स जितका वाढतो तितकाच त्यांचा खर्च कमी होऊ लागतो. तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोकही पैसे खर्च करण्यास टाळाटाळ करतात. एक रुपयाही चुकीच्या ठिकाणी खर्च होणार नाही याची काळजी घेतात. त्यांची ही सवय काही वेळा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ शकते. ही सवय त्यांच्या कुटुंबातील लोकांना भविष्यात आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवते. जर तुमच्या मित्रापैकी कोणी पैसे असूनही खिशातून पैसे काढण्यास कचरत असेल तर त्यांची राशी वृश्चिक असू शकते. चौथी राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीचे लोक कमी खर्च करणारे मानले जातात. या राशीचे लोक तुम्हाला पैसे वाचवण्यास मदत करू शकतात. अशा लोकांना तुम्ही कंजूस समजू शकता, परंतु पैसे वाचवण्याचा त्यांचा खरा हेतू भविष्य सुरक्षित करणे हा आहे. तथापि या राशीचे लोक खूप उपयुक्त मानले जातात. त्यांना वाटत असेल की एखाद्याला पैशाची गरज आहे तर ते आनंदाने देऊ.